मेष रास. ह्या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी ग्रहांची स्थिती गतिशीलतेने भरलेली असून मंगळ तुमचा राशीस्वामी सप्तम भावातून प्रवास करतोय आणि त्याचा प्रभाव तुमच्या वैवाहिक संबंधांवर आणि सार्वजनिक वर्तनावर अधिक जाणवेल. गुरु आणि बुध या ग्रहांचे प्रभाव तुमच्या बौद्धिक, भावनिक आणि सामाजिक जीवनावर विशेष परिणाम घडवू शकतात. या आठवड्यात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. ज्या गोष्टी अधांतरी होत्या त्यात स्पष्टता येईल. जुने वाद मिटवण्याची नवीन संधी मिळेल. मेष राशीचे जातक जे नोकरी किंवा व्यवसाय करीत आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा संमिश्र राहणार असून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सहकार्य वाढेल, पण सहकाऱ्यांशी मतभेद होऊ देऊ नका. कामाच्या ठिकाणी संयम आणि व्यावसायिकता दाखवणे आवश्यक आहे. नवीन जबाबदाऱ्या येतील, त्या पेलण्याची तयारी ठेवा. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन डील, करार किंवा क्लायंट मिळण्याची शक्यता अधिक आहे. ज्या प्रकल्पांवर तुम्ही गेल्या काही आठवड्यांपासून खूप मेहनत घेत होतात त्याचे परिणाम तुम्हाला ह्या आठवड्यात दिसायला सुरुवात होईल. या आठवड्यात आर्थिकदृष्ट्या संधी आणि खर्च दोन्ही तुमच्यासोबत आहेत. गुंतवणूक करण्यासाठी बुधवार आणि शुक्रवार हे अधिक शुभवार आहेत. विशेषतः शेअर बाजार, म्युच्युअल फंड आणि रिअल इस्टेटमध्ये याबाबत गुंतवणुकीसाठी ह्या दोन वारांचा तुम्ही विशेष विचार करा. कुटुंबातील सदस्यांसाठी काही खर्च ह्या आठवड्यात उद्भवू शकतात. तसेच मित्रांशी जोडलेले सामाजिक खर्च देखील वाढू शकतात. म्हणजे सार्वजनिक कार्यात जिथे तुम्ही नेहमी योगदान देत असता तिथे या आठवड्यात देखील तुम्ही दानधर्माच्या माध्यमातून काही मदत करू शकता. पूर्वीची अडकलेली रक्कम ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता अधिक आहे. प्रेम वैवाहिक जीवनामध्ये मेष राशीच्या जातकांना हा आठवडा काहीसा भावनिक असणार असून गैरसमज टाळण्यासाठी संवाद आवश्यक आहेत. प्रिय व्यक्तीच्या भावना समजून घ्या. विवाहित लोकांसाठी सप्तमस्थ मंगळ काही प्रमाणात तणाव निर्माण करू शकतो, तेव्हा शांत राहा, संयम ठेवा. जोडीदाराशी तावातावाने न वागता शांततेने निर्णय घ्या. कौटुंबिक जीवनामध्ये घरातील मोठ्यांविषयी या आठवड्यात तुम्हाला चिंता वाटू शकते, त्याबाबत कुटुंबियांशी योग्य विचारविनिमय करा. सल्लामसलत यामधूनच तुमचं नेतृत्व ह्या आठवड्यात नजरेत येईल. एखाद्या कौटुंबिक समारंभ किंवा धार्मिक कार्याच्या ठिकाणी तुमचा सहभाग वाढू शकतो. वडीलधाऱ्यांच्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्या. भावंडांशी संबंध अधिक चांगले होतील. विशेषतः बहिणीकडून सहकार्य मिळेल. आरोग्य व मानसिकदृष्ट्या मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडं मानसिक ताणतणाव जाणवू शकतो. विशेषतः एक आणि दोन जुलै रोजी डोकेदुखी, थकवा, अस्वस्थता अशा लक्षणांवर दुर्लक्ष करू नका. शारीरिक आरोग्यासाठी प्रातःकाळी हलका व्यायाम करा. रिकाम्या पोटी जलपान व ध्यान उपयुक्त ठरेल. आहारात उष्णता कमी करणारे पदार्थ घ्या. हा आठवडा तुमच्यासाठी निर्णयात्मक, विचारशील आणि थोडा भावनात्मक राहणार असला तरी संयम आणि युक्तिवाद यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आत्मविश्वासाने तुम्ही परिस्थिती उत्तम हाताळू शकाल. संयम ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा, तोंडात साखर ठेवा, म्हणजे यश तुमच्याच हाती आहे. जर तुम्ही सकारात्मक प्रगती करू शकत असाल तर ह्या आठवड्याचे दिवस तुमच्या विचारसरणीला नवीन दिशा देतील आणि स्वतःच्या ऊर्जेला योग्य कार्यात गुंतवण्याची नवीन संधी देखील देखील. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक व नऊ, अशुभ अंक आहे सात आणि मित्र नाही पण शत्रू देखील नाही असा तटस्थ अंक आहे पाच. म्हणजेच ज्यांची जन्मतारीख पाच आहे, फक्त तारीख, त्यांच्यापासून या आठवड्यात तुम्हाला सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल व नारिंगी, अशुभ रंग आहे राखाडी व काळसर निळा आणि शुभवार आहेत मंगळवार व शुक्रवार. मेष राशीसाठी या आठवड्यातल्या शुभ दिनांक आहेत तीस जून व दोन जुलै. मेष राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात हनुमान चालिसाचा एक पाठ करा व गुळ चणे प्रसाद म्हणून वाटा.